नमस्कार, Dr.
नमस्कार.
Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी स्वागत करतो. आज आपल्या समोर द्वारकाबाई नामदेव सुसुंद्रे, तालुका कन्नड आणि कन्नड म्हटलं दिगाव गाव. थोडीशी यांची कहाणी जर म्हणावं झालं तर यांचा एक दुःखद प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला होता आणि असा प्रसंग कोणाच्या आयुष्यात येऊ नये. आल्यानंतर त्यांनी आपल्याकडे ट्रीटमेंट सुरुवात केली. त्यांनी बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट केली. ताईचं वय हा सगळ्यात मोठा ट्रीटमेंटमध्ये जोखमीचा फॅक्टर होता आणि त्याच्यामध्ये वय जास्त असल्यामुळे बीपी कमी जास्त होणं, त्याच्यानंतर भरपूर काही काही ज्या गोष्टी होत्या, शुगरमध्ये काहीतरी हाय होणार, या या गोष्टी चालू होत्या. आणि या सगळ्या याच्यामधनं जाता जाता ताईंना ट्रीटमेंट करणं ही खरं एक जोखमीची बाजू होती. आणि Dr. Yogesh Shinde सरांना तुम्ही भेटला, बरोबर? पहिल्या भेटीमध्ये सर काय म्हटले तुम्हाला?
होऊन जाईल.
होऊन जाईल, बरोबर? आणि तुम्हाला इथे जर पाठवलं होतं, तुम्हाला जो पत्ता मिळाला होता आपल्या हॉस्पिटलचा, तो कोणा मार्फत मिळाला होता?
ते आमची इथले मुलगी ती नाही ना, कराळे, सुरुवातीला कराळे झाले ते ना.
बर, कराळ्यांनी तुम्हाला पत्ता दिला, तुम्ही इथं आले.
ते पारलात काकडे आणि ते.
हा, सगळ्यांनी तुम्हाला पत्ता दिला.
सहकार केलं पण.
हा?
सहकार केलं.
सगळ्यांनी सांगितलं, सहकार्य केलं, बरोबर आहे. जवळपास 2-3 वर्ष तरी आपली ट्रीटमेंट चालली आणि ही ट्रीटमेंट चालत असताना भरपूर मी सांगितलं होतं तुम्हाला की आम्ही खूप मोठ्या जोखीम पत्करलेल्या होत्या. तुमचं पण कौतुक, तुम्ही पण त्या याला सामोरे गेल्यात. ताईचं वय आज जवळपास 48-49 वर्ष आहे
आहे.
आणि या वयामध्ये त्यांनी जी हिंमत दाखवली ती खरोखर चांगली आणि तुमचा पण त्याला सपोर्ट दिला, तुम्ही त्यांना पाठिंबा दिला. आणि आज 1 तारखेला, 2 तारखेला ना, सोमवारी त्यांना आज ते सगळ्यात महत्वाचं जे उद्दिष्ट होतं ते गाठता आलं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी झाली. थोडस बाळाच्या वजनामुळे त्यांना आम्ही अंडर ऑब्झर्वेशन मध्ये ठेवलेलं आहे. 1-2-4 दिवसामध्ये तिथून पण तुमच्या हातामध्ये बाळ बरोबर.
हो.
तर आता हा सगळा जो तुमचा एकंदरीत तो आपल्या हॉस्पिटलमध्ये जे जे दिवस गेले इतके वर्ष, तर तुम्हाला काय वाटतं हॉस्पिटल विषयी? कसं आहे हॉस्पिटल?
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे.
ताईंची ही कृतीच खूप काही सांगून जाते आहे ना, ती नमस्कारामध्येच होत.
धन्यवाद. देवासारखं, एकदम देवासारखं.
शेवटी कसं आहे, तुम्हाला आनंद देणं हे सगळं आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट असतं. आमचे सगळे स्टाफ वगैरे तुम्हाला कसा वाटला?
नाही नाही, चांगलं आहे.
सगळे चांगले आहे.
हो.
हो.
खर्च पण आवाक्यात होता, खर्चाची काही अडचण नाही, बरोबर ना? थोडे प्रॉब्लेम येतात पण तिथं डॉक्टर तुम्हाला सांभाळून घेतात.
हा.
दुसऱ्या हॉस्पिटलला डॉक्टर सांभाळतात का नाही मला नाही माहिती <laughs> आहे ना?
नाही नाही, हे देव आमचे.
ते दुसऱ्या हॉस्पिटलला मला माहित नाही, ते तुम्हाला सांगू आले, तुम्हीच बऱ्याच ठिकाणी गेले.
नाही, देव बी त्याला बुद्धी देता, देवाने बी त्यांना बुद्धी दिली ट्रीटमेंट करायची.
हा ना, सगळ्यालाच देव बुद्धी देत असतो, पण त्याच्यामधून चांगलं काय मिळायला पाहिजे हे सगळ्यात है ना?
हा.
तुमच्या दोघांचं खूप खूप अभिनंदन.
हो.
हा, Dr. Yogesh Shinde सरांतर्फे, आमच्या हॉस्पिटल तर्फे, आमच्या सगळ्या स्टाफ तर्फे.
तुमचं बी आधी.
आता बाळांना नीट सांभाळा, काही काळजी करू नका. थोड्या दिवस ते फक्त अंडर ऑब्झर्वेशन मध्ये आपण त्यांना ठेवले.
हा.
गावाकडचे बरीच मंडळी आली असतील का नाही अजून?
अजून येतात मग.
येत आहे ना? बरं, आता डिस्चार्ज वगैरे होईल तुम्हाला. डिस्चार्ज झाला की जा तिथे बाळाकडे. हम्म.